Mithun चक्रवर्तीचा एक किस्सा सांगते. मी त्याच्याबरोबर शिकारी नावाचा चित्रपट केला. एकच नाही, मी दोन तीन चित्रपट केले मिथुन बरोबर आणि त्याची मी आवडती, वन ऑफ the आवडती होती हा हिरोईन.
हं, हं. हं, हं.
तर म्हणा, वर्षा बहुत अच्छी है.
हां, हां.
तर अं, अच्छा वर्षा, अं, तू मेरे साथ वो करेगी. त्यांनी माझं नाव सुचवलं होतं त्रिनेत्र चित्रपटासाठी.
ओके.
त्रिनेत्र हा चित्रपट हॅरी बवेजा, आताचा तो दुसरा हिरो आहे ना, त्याचा त्याचे वडील हॅरी बवेजा खूप मोठा डिरेक्टर होता.
हं, हं. हं, हं. हं.
तर हॅरी माझ्याकडे आले तेव्हा पण असंच बोल्ड एका सीनमुळे नाही म्हणाले. शिल्पा शिरोडकरनी तो रोल केला त्रिनेत्र.
ओके. हं.
अं, नंतर परदेसी नावाचा चित्रपट केला मी, अं, ghar jamai नावाचा चित्रपट केला मिथून बरोबर.
हो. हं, हं.
आणि शिकारी तो बायलिंग्वल होता, तो कसा रशियन होता आणि हिंदी, आणि त्याच्यात एक रशियन हिरोईन होती सर्कसमधलीच, सर्कसमध्ये काम करणारी, आणि मी होते.
ओके. हं. ओके. हो. हां, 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 हां.
तर अ, तर एक शॉट रशियन, एक शॉट हिंदी असा तो शूट झाला.
हां.
आणि त्याच्यात अस्वल होतं, त्याच्यात हत्ती होता, घोडे होते, सगळी जनावरं होती आणि मला जनावरं खूप आवडतात.
हं. हं.
तर त्याच्यात काय झालं, दिल्लीला शूटिंग होतं, थोडं शूटिंग इथे, थोडं शूटिंग दिल्लीला आणि थोडं रशियाला, असं त्याचं शूटिंग झालं.
हं, हं. हं, हं, हं.
तर पूर्वी मला काय सवय होती की ड्रायव्हरला आधी पाठवायचं चेक इन करायला, म्हणजे माझं कार्ड वगैरे, बोर्डिंग कार्ड घ्यायला.
हं.
आणि पूर्वी कसा एवढा तामझाम नव्हता, आधार कार्ड, पॅन कार्ड, हे बघणं ते बघणं, मग तो असा बघणार, मग चेहऱ्याकडे बघणार, सिक्युरिटी असं तसं, आणि मग तसलं काही नव्हतं त्यावेळेला.
हं, हं, हं.
सिक्युरिटी वगैरे एवढी नसायची.
हं.
माझा ड्रायव्हर जायचा, बोर्डिंग पास घेऊन माझ्यासाठी थांबायचा आणि मी ऐन वेळेला तिकडे जायची, व्ही I P सारखी म्हणजे असं.
हं, हं.
तर तसं मी केलं आणि तसं न करता मी अलार्म लावला होता आणि माझ्या आई पण नव्हती त्यावेळेला, मी आणि माझी बहीणच होतो फ्लॅटमध्ये.
हं. हां.
तर काय झालं, तो अलार्म वाजला तर माझ्या बहिणीने तो बंद केला. बंद केल्यानंतर तो मी झोपूनच राहिले, फ्लाईट गेली.
हां, हां.
तर त्याच्यानंतर मी उठले तोपर्यंत माझा ड्रायव्हर वगैरे येऊन खाली थांबले. म्हणून, मॅडम मी कधीपासून येऊन थांबलोय, तुम्ही उठलाच नाही तसं. तर मी धडपडत गेले एअरपोर्टला. तर तो प्रोड्युसर ते मेहरा म्हणून होते, उमेश मेहरा, त्यांचा भाऊ तो राजू मेहरा, तिथे असे थांबले होते. म्हण I am sorry, I am sorry, I am sorry, एवढंच मी बोलत होते. ते म्हणे, अभी ऐसा करो आप मेरे बोर्डिंग पास पे जाओ, वहाँ पे शूटिंग नौ बजे की शिफ्ट थी, ऐसा हुआ वैसा. आणि त्यांनी माझी सहाची काहीतरी फ्लाईट ठेवली होती.
हां.
कशी बशी मी धडपड पोचली. mithun chakraborty जे मला फैलावर घेतलं ना, तू समझती क्या है अपने आप को, स्टार समझती है तू, मुझसे बड़ी स्टार है. म्हणलं नहीं मिथुन जी, ऐसा मैं नहीं समझती, क्या हुआ क्या? अ, नहीं मैंने फोन की रिंग कम की. मैंने तेरे को फोन किए बहुत सारे, आणि फोनची रिंग मी कमी केली होती.
ओ.
फोन की रिंग कम करके सोती है, समझती क्या है तू अपने आप को? देखो मैं इतना बड़ा स्टार हूँ, लेकिन मैं खुद जाता हूँ, मैं कभी अपने ड्राइवर को नहीं.
ऑन टाईम.
मी त्यांना सांगितलं त्यावेळेला, मी ड्रायव्हर असं म्हटलं, इसके बाद तू खुद जाएगी.
हं.
खुद अपना बोर्डिंग पास लेगी, ये सबक है तुम्हारे लिए. फ्लाइट मिस करती है ये, किसी का ये प्रोड्यूसर पैसे लगते हैं इसके लिए, उसका नौ बजे की शिफ्ट थी, अभी तो आ रही है वी आय पी की तरह रेडी होके बारा बजे. काय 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 ऐकवलं. म्हटलं बाप रे. म्हणजे mithun chakraborty तोपर्यंत वर्षा बेटा ऐसा करो ऐसा, त्यावेळेला त्यांचा जमदग्नीचा अवतार मी पाहिला. म्हणून ऐसा तू नहीं करेगी इसके बाद, इसके बाद तू खुद जाएगी, खुद अपना बोर्डिंग पास निकालेगी, सोएगी नहीं, चार चार अलार्म लगाओगी, असं मला त्यांनी खूप ऐकवलं.
पण या गोष्टी आपण शिकत असतो ना, आपण परत अशी चूक होऊ नये म्हणून.
हो, मी मी धडा घेतला, मी धडा घेतला.
हां, हां.
म्हणजे असं मी दोन तीन वेळा फ्लाईट चुकवले खरं सांगायचं तर.
हं.
पण तेव्हापासून मी धडा, मग तेव्हापासून मला mithun chakraborty आठवतात. म्हणजे तो जो धडा मला मिथुननी दिला ना, तो आजपर्यंत मी विसरले नाही. कारण तेव्हापासून मी जरा अशी ह्याच्यावर असते, बापरे फ्लाईट पकडेपर्यंत, गोव्याला जरी जायचं साध्या घरी सुद्धा, तरी मला असं वाटलं फ्लाईटमध्ये बसले आणि मी मग माझा जीव भांड्यात पडतो.